Gurudev Datta. Shri गुरुचरित्राच्या तेविसाव्या अध्यायामधील ब्रह्मराक्षसाचा उद्धार. श्री गुरुचरित्राचा तेविसावा अध्याय अत्यंत अर्थपूर्ण आणि हृदयस्पर्शी आहे. या अध्यायामध्ये श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभू एका ब्रह्मराक्षसाचा उद्धार करतात आणि याविषयी मी यापूर्वीच सांगितलेलं आहे. भगवान श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंचा अवतार हाच मुळामध्ये करुणा आणि ज्ञानप्रकाशाचं मूर्त स्वरूप आहे. या कथेमधून आपल्याला त्यांच्या करुणासागराचा प्रत्यक्ष प्रत्यय येतो. गाणगापुराजवळ एका वृक्षावर भयंकर ब्रह्मराक्षस वास करून होता. त्याच्या भीषणतेमुळे सगळेच भयभीत होते. कोणीही त्या झाडाजवळ जाण्याचं धाडस करत नसे. केवळ त्याचा उद्धार करण्यासाठी श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभू ज्या पालखीमध्ये आरूढ होते ती पालखी त्यांनी नेमकी त्याच वृक्षाजवळ नेण्याची आज्ञा देऊन त्या ब्रह्मराक्षसाला दर्शन दिलं. माणसाचं रूप घेऊन तो ब्रह्मराक्षस त्यांच्यासमोर प्रकट झाला आणि रडतच म्हणाला, हे श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभू, माझा अतिरिक्त अहंकार आणि अक्षम्य पापकर्मांमुळे मला ब्रह्मराक्षसाचा हा अत्यंत हीन जन्म भोगावा लागत आहे. आपणच माझा उद्धार करावा ही अत्यंत नम्र विनंती आहे. लोकांच्या दृष्टिकोनातून तो ब्रह्मराक्षस दुष्ट आणि भयंकर होता, पण श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंना हे ठाऊक होतं की कोणताही जीव मुळात दुष्ट नसतो. सगळ्यांमध्येच परमात्म्याचा अंश आहे. दुष्टपणा हा केवळ अज्ञान आणि चुकीच्या कर्मांमुळे उत्पन्न होतो. म्हणूनच श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंची करुणादृष्टी त्या ब्रह्मराक्षसावर वळली. त्यांनी त्याचा उद्धार करून त्याला मुक्त केलं. या प्रसंगामधून श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंनी एक फार महत्त्वाची शिकवण दिलेली आहे. अज्ञान आणि चुकीच्या मार्गांमुळे माणूस कितीही अधःपाताला गेला तरी देखील त्याच्यामध्ये दिव्यत्वाची ज्योत अखंड प्रज्वलित असते. बाह्यरूप कितीही भयावह असलं तरीही अंतःकरणातला आत्मा शुद्ध असतो. श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंच्या कृपेनं तो आत्मा प्रकट होऊन त्याच्या उद्धाराचा मार्ग मोकळा होतो. त्याच्या अज्ञानामुळे त्याचा दुष्टपणा दिसत असतो, पण श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंच्या दृष्टीत प्रत्येक जीवामध्ये परमेश्वराचा अंश असतो. Nobody is really evil for Shri Narsimha Saraswati Dattaprabhu, but led astray only by ignorance. Gurudev Datta.